राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. तुम तुमची पूर्ण शरीराची साईज आहे ती पूर्ण डबल एक्सेलच्या वरती गेलेली आहे. डबल एक्सेल आणि त्याच्यावरती एवढं तुमचं शरीर वाढलं आहे, त्याच्यामध्ये तुमचं कंबर वाढलं आहे, पोट वाढलं आहे आणि पूर्ण शरीराचं ओव्हरऑल वजन खूपच वाढलं आहे. तर तुम्हाला डायरेक्ट यायचं स्मॉलवरती, लार्जवरती. मग कसं करायचं, मग आता कोणता व्यायाम करायचा आणि कोणते व्यायाम करून तुम्हाला डबल एक्सेलवरून डायरेक्ट स्मॉलपर्यंत यायचं आहे मित्रांनो. तर असेच सोपे व्यायाम पण ते तुमचं शरीराचं वजन कमी करणार आहे, तुमच्या शरीराला पूर्ण बारीक करून टाकणारे, जी चरबी तुमची वाढली आहे, जी पोटाची वाढली, जी कमरेची वाढली आहे, मांड्यांची वाढलेली आहे, त्याच्याबरोबर तुमचं मग पूर्ण शरीर, पूर्ण जो तुमच्या शरीराचा आकार आहे तोच बदलून गेलेला आहे. डबल एक्सेल असो किंवा त्याच्यापेक्षा जास्त असो, ऐंशी नव्वदपर्यंत तुमचं वजन गेलेलं आहे. आता त्याला तुम्हाला लार्जवरती किंवा स्मॉलवरती आणायचं आहे, तर आजचे व्यायाम हे त्याच्यासाठीचे जे तुमचं कंबर आणि पोट बारीक करून तुम्हाला स्मॉलवरती आणणार आहे. आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करायचे, कारण कोणत्याही व्यायामाचे रिझल्ट सकाळच्या ज्या तुम्ही उठल्या उठल्या कराल ना त्या व्यायामाचा रिझल्ट तुम्हाला लवकर भेटतो मित्रांनो. कारण सकाळी आपण उठल्यानंतर खाली पोट असतं, आपल्या पोटात काहीच नसतं. आपण जो पण व्यायाम करू किंवा जे बी आपल्या शरीराला तुम्ही वाकवताय ना, वाकायला किंवा तुम्हाला ट्विस्ट व्हायला, तुमची बॉडी टर्न व्हायला, वाकायला सकाळचा जो व्यायाम आहे किंवा योगा आहे तो तुम्हाला खूप फायदेशीर असतो. आता याच्यामध्ये पहिला व्यायाम करायचा आहे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, तुम्हाला पायांना थोडंसं अंतरमध्ये घ्यायचं आहे. आणि अंतरमध्ये घेतल्यानंतर काय करायचं, फक्त दोन्ही हातांना समोर घ्यायचं आहे. समोर घेतल्यानंतर आणि फक्त घेऊन जायचं आहे तुमच्या दोन्ही पायांपर्यंत. हे बघा या पद्धतीनं फक्त थोडंसं ट्विस्ट करायचं आहे कमरेला आणि पोटाला. हे बघा या पद्धतीनं समोर घ्यायचं आहे आणि हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, पाय बिलकुल वाकवायचे नाही आहे मित्रांनो, नाहीतर मग कोणी कोणी काय करतं या ह्या पद्धतीनं वाकवल्यानंतर मग काय होतं, तुम्हाला जो ताण पाहिजे तो मांड्यांना आणि बेंबीपाशी पोटाला जो ताण पाहिजे तो बसत नाही. हे बघा एकदम सरळ राहायचंय, हात पण सरळ, पाय पण एकदम सरळ, कुठंच बेंड नाही होते पाय, बघा एकदम सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
या पद्धतीचे जे सोपे व्यायाम आहे. यातच आता दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हा पाय ना हा एकदम असा सरळ ठेवायचा आहे आणि हा पाय तुमच्या चेहऱ्यासमोर म्हणजे तुमच्या तोंडाकडे ज्यावेळेस जाईल ना त्यावेळेस तो समोर जाईल. हे बघा या पद्धतीनं एक पाय तुमच्या तोंडासह समोर जाईल आणि एक आडवा होईल. आता ज्यावेळेस आडवा होईल ना त्यावेळेस काय करायचं आहे, थोडंसं मागं जायचं आहे, परत पुढे यायचं आहे. हा पाय जो मागचा आहे तो आडवा ठेवा, पुढचा समोर ठेवा. आणि हे बघा जास्त काय तुम्हाला वाकायचं नाही आहे, कमरेचा त्रास असेल तर फक्त एवढंच या या पद्धतीनं. पण जितकं जाता येईल ना तुम्हाला तितकं जा, कारण पुढं जाताय ना त्यावेळेस ताण इथं पडतोय आणि ट्विस्ट करताय तो कमरेवरती ताण येतो, जो तुम्हाला पूर्ण हा एवढा एरिया कमी करायला मदत होते. हे बघा या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा व्यायाम दोन्ही बाजूनं करायचा आहे, दोन्ही बाजूनं करायचा आहे तुम्हाला वीस वीस टाईम. हे बघा आता काय करायचं आहे, मागचा आणि पुढचा परत सेम तसं. हे बघा या पद्धतीने थोडंसं जायचं आहे, जास्त नाही जायचं आहे, पण टर्न झालं पाहिजे, ताण पडला पाहिजे पोटावरती पण आणि कमरेवरती पण. हे बघा या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत काय करायचं आहे, तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा परत दोन्ही पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन काय करायचं आहे, फक्त तुम्हाला आता हा उजवा पाय, उजवा पायाला ताण द्यायचा आहे आणि डावा पायाला काय करायचं आहे तुम्हाला थोडंसं बेंड करायचं आहे, म्हणजे जे तुमचं इनर थाय मांड्या आहे मांड्या आहे त्यांचा फॅट कमी होईल. हे बघा या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं हातांना एकदम असं स्ट्रेट आलं पाहिजे. हे बघा या पद्धतीनं परत या पद्धतीनं ताण चांगला इकडं आला लागला पाहिजे तुम्हाला, इथं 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 ताण लागला पाहिजे, इथं पण ताण आला पाहिजे. हे बघा हे बघा ह्या पद्धतीने बॅलन्स करायला शिका फक्त. बॅलन्स झाल्यानंतर आहे ना तुम्हाला काहीच त्रास नाही होणार. एक, ताण द्या चांगला, नाही तर कोणी कोणी काय करतं असं ह्या पद्धतीनं ताण द्या थोडा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. जितकं तुम्हाला ह्या पा ह्या एरियावरती किंवा तुमच्या पोटावरती, तुमच्या कमरेवरती जेवढा ताण देता येईल ना तेवढा ताण द्यायचा आहे. म्हणजे तुमचं तुमचा जो चरबी आहे ती पिघळवायला आणि ती कमी करायला हे व्यायाम खूप मदत करणार आहे. घरातली घरात आहे, सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम नक्की करा मित्रांनो, रिझल्ट देणारे व्यायाम आहे. जर तुमचं वजन खूपच वाढलं आहे तर तुम्हाला हे व्यायाम नक्की कमी करायला मदत करतील आणि तुमचं जी साईज आहे ती तुम्हाला एलपर्यंत किंवा स्मॉलपर्यंत आणायला एकदम सोपे आणि इफेक्ट देणारे व्यायाम आहे. घरातली घरात आहे, सकाळी उठल्या उठल्या नक्की करा आणि त्याच पद्धतीनं डाएट पण नक्की करा. फक्त ऑइली फॅटी जे आहे ज्याने तुमचं वजन वाढणाऱ्या गोष्टी आहे त्या अवॉइड करा, बाकी रुटीनमध्ये ठेवा, नक्की तुम्हाला याचा परिणाम होईल आणि रिझल्ट तर नक्कीच भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.